नामस्मरण करायला कुठं वर डोंगरावर जावं लागतं का दरीत जावं लागतं? नाही. नामस्मरण आपण कुठेही बसून करू शकतो.
आवडी आनंद.
ज्ञानोबारायांनी देखील सांगितलंय, ठाईच बैसोनी करायचं चित्त आणि आवडी अनंत आळणी. अहो, आहे त्या ठिकाणी वसा आणि नामस्मरण करायला कुठेही जायची गरज नाही अहो नामस्मरणासाठी. मग करा ना नामस्मरण. अहो, तुम्ही आपल्या शेतामध्ये कोथमीर लावता, मिरच्या लावता, टमाटे लावता, कांदा लावता. मग एवढं लावित असताना एक बी पेरलेला कांद्याचं म्हणा ना, जय लोहार देवी, जय रेणुका.